चला तर मग आज बनवूया methi आणि कांदापात घालून गाठीचं पिठलं. तर गाठीचं पिठलं बनवण्यासाठी लोखंडी तवा ठेवला, त्याच्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता घातला. आता कढीपत्ता घातल्यावर हिरवी मिरची घालायची होती, पण मी चुकून कांदापात घातली. हिरवी मिरचीचे तुकडे छान तळून झाल्यानंतर कांदापात घालून 2 मिनटं फ्राय करायचं आणि नंतर बारीक चिरलेली methichi bhaji घातली, तीसुद्धा फ्राय करून घेतली चांगली. आता हे सगळं व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये घातली हळद आणि 2 मिनटं हे मिश्रण परतून त्याच्यात पाणी घातलं गरजेनुसार, चवीनुसार मीठ घातलं आणि पाण्याला उकळी आली की एक हाताने बेसन पीठ सोडायचं पाण्यामध्ये आणि दुसऱ्या हाताने तारेची जी रवी असते त्याने पिठलं हटून घ्यायचं आहे. हे गाठीचं पिठलं आहे, त्याच्यामुळं थोड्याफार गाठी याच्यात होतात, पण एकदम फास्ट मिक्स करायचं आहे आणि बेसन पीठ सोडतेवेळी एकदम थोडं थोडं बेसन पीठ सोडायचं, म्हणजे खूप जास्त गाठी होत नाहीत. आता व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून स्लो गॅसच्या फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटं वाफवायचं आहे पिठलं, कारण की गाठीचं पिठलं बनवतोय त्यामुळे छान वाफ द्यायची आहे याला. आणि इथे आपलं मस्त कांदापात आणि methi घालून गाठीचं पिठलं तयार झालेलं आहे. शेंगदाण्याचं तेल घालून एक नंबर लागतं.